नमस्कार मित्रांनो, krushimitrashridhar आपल्या या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलवरती आपल्याला शेतीविषयक अधिक माहिती मिळणार आहे. शेतीविषयक शेतीला कोणत्या प्रकारची फवारणी करावी, कोणत्या प्रकारचं औषध वापरावं, कोणत्या प्रकारचं नियोजन करावं, किती दिवसाला वापरावं, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कापसावरती कोणत्या पहिली फवारणी कोणती करावी व किती दिवसानंतर करावी. तरी आपण या चॅनलवरती पहिल्या वेळेस आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनल सब सबस्क्राईब समोरील बेल आयकॉन बटन दाबून आपण या चॅनलवरती नवीन नवीन येणाऱ्या व्हिडिओचा लाभ उठवू शकता. तर चला तर मग आपण पाहूया कापसाला कोणत्या प्रकारची फवारणी करावी व किती दिवसानंतर करावी. चला तर मित्रांनो, मग आपण पाहूया. आज आपण पाहत आहात समोरील प्लॉट हा एका तीस दिवसाचा असून हा प्लॉट अवघ्या तीस दिवस तीस दिवसात खूप वाढलेला आहे. तरी पाण्याच्या कमतरतेमुळे काही कमतरता भासलेली आहे, तरी आपण याची कमतरता भरून काढणार आहोत औषधाच्या मार्फत. तर मित्रांनो, जूनच्या तेवीस तारखेला प्लॉट कपास लावलेला आहे. कापसाचे वाण निवडत असताना मी सुपरकॉट आणि मोक्ष या दोन जाती निवडलेल्या आहेत. हा एक एक नंबरच्या एकदम उत्पन्न जास्त देणाऱ्या जाती असून एकेरी पंधरा क्विंटल ॲव्हरेज देतात. तर आपण कापसाचे फवारणीचे नियोजन कसे करावे व किती दिवसाला करावे आपण पाहणार आहोत, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मग चला तर मी मित्रांनो कापूस लावल्या सत व सव्वीस दिवसानंतर फवारणी घेतलेली आहे. कापसाला पहिला डोस हा पंचवीस दिवसा पंचवीस दिवसानंतर घेतला जातो खताचा. मी पहिल्या खताच्या डोसमध्ये आपल्याला सांगतो डी ए पी आणि एक पहिली एकेरी युरिया प्लस मॅग्नेशियम असं घेतलेलं आहे. मॅग्नेशियम घेण्याचे एकमेव कारण असेच की आपल्याला कापसात जो पिवळेपणा येतो तो हा शेवटपर्यंत पिवळेपणा येत नाही आणि अन्नद्रव्य जो पुरवठा करत असतो ना तो अन्नद्रव्य पुरवठा होत नाही. पानं आपले पिवळे पडतात, झाडे तपकिरी रंगाची पडून पानं झाडे करपायला लागतं. मॅग्नेशियम वापरामुळे आपण हे झाड करपून न देता हिरवेगार ठेवतो आणि शेवटपर्यंत त्याला अन्नद्रव्य हे कमी पडू देत नाही. D A P D A P खत निवडत असताना अठराशे चाळीस हा घटक असतो डी ए पीमध्ये.
डी ए पी हा पहिल्या वेळेस चांगल्या प्रकारे वर्क करतो. मित्रांनो, मला सांगायचे आहे की युरिया हे कमी प्रमाणातच वापरलं पाहिजे. आपण कापसाची वाढ होत असताना युरिया वापरले असल्यास फळफांदीची संख्या कमी होऊ शकते आणि ही फळफांदीची संख्या न वाढता इतर फांटे आपण जास्त प्रमाणात फुटून झाडाला जास्त प्रमाणात लांबी देतात व फळफांदी जास्त हे होत नाहीत. त्यामुळे मी डी ए पी युरिया हे एकच पायली वापरलेले आहे आणि डी ए पी घेतलेलं आहे. त्यामुळे हा कापूस हिरवागार असून चांगल्या पद्धतीने याची वाढ आणि होत आहे, जोमात होत आहे. तर मी प्रथम युरिया युरिया सॉरी आपल्याला सांगायची इच्छे फवारणी काप खत घेतले खत घेतलेल्या डोसच्या नंतर मी प्रथम हे बी व्ही जी कंपनीचं एक चार दिवसानंतर मी याच्यावरती रोगाचा प्रादुर्भाव दिसला. त्यामुळे मी चार दिवसानंतर कप कपाशीवरती पांढरी माशी आणि रसशोषण करणाऱ्या करणाऱ्या किड्याचा प्रादुर्भाव दिसल्यामुळे मी चार दिवसानंतर बी व्ही जी कंपनीचे ॲग्रोमॅजिक हर्बल क्रॉप बूस्टर घेतलेले आहे. यामध्ये आपल्या कपाशीची पांढऱ्या मुळ्याची संख्या वाढवून कपाशीला अन्नद्रव्य पुरवठा हे पुरवण्याचं काम करत असते. त्यामुळे मी हे बायोचं सॉरी हां Agrotech B V G Agrotech private limited ह्या कंपनीचा असून मी यांचा एकेरी डोस आठ एम एल याप्रमाणे घेतलेला आहे. पंधरा मिली पंपाच्या पंधरा लिटर पंपाच्या याला आठ एम एल ह्याप्रमाणे हा डोस घेतलेला आहे. तरीच त्याचबरोबर पांढरी माशी येऊ नये म्हणून मी सायमिडा इनसाईट हे घेतलेलं आहे. क्रॉप सायन्स प्रि प्रिझम क्रॉप सायन्स लिमिटेडचं याचं प्रमाण पाच एम एल ह्याप्रमाणे आहे. तरी मी ह्या पद्धतीने फवारणी घेतली असून हा आपला कपास प्लॉट तीस दिवसाचा असून एकदम चांगल्या पद्धतीने वर्क करत आहे आणि चांगले जोमात वाढ होत आहे. तरी यापुढील नवीन नवीन व्हिडिओ या कापसाचा आपण शेवटपर्यंत या चॅनलवरती आपण माहिती टाकणारच आहोत. किती दिवसाला फवारणी करायची काय नाही, आपण याचं उत्पन्न पाहूया, काय निघतंय काय नाही. आपण त्या दृष्टीने आपण एकेरी वीस पंचवीस क्विंटलचा ॲव्हरेज माझा टार्गेट आहे. तर आपण पाहूया काय निघते काय नाही. या या समोरील व्हिडिओ पण इथे येणारच आहेत, तर आपण पाहू. समोरील व्हिडिओला पण नक्की आपण प्रतिसाद द्यावा ही आपल्याला विनंती आहे. तर आपण यापुढील व्हिडिओ आपण काही दिवसात आपण टाकूच आपल्या चॅनलवरती. तर आपण आमच्या चॅनलला भेट दिला त्याबद्दल आभारी आहोत. धन्यवाद.